साहेब, प्रत्येक शासकीय कार्यालयात ध्वजारोहण करणं बंधनकारक आहे ना?
हो. ठीक आहे.
हे ओसी ओसी ओसी.
ही याच्यावर पोस्ट
ए आर ऑफिसला नाही.
तुम्ही स्थळपाणी करा साहेब.
ठीक. बोलतो.
आत्ता फोटो पण काढले आम्ही.
आता पण सगळं करून आला मी.
आणि हे दरवर्षी होतं.
बोलतो मी.
गेले तीन वर्ष नाही होत.
हे गेले एक मेला पण करत नाही, सव्वीस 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 जानेवारीला पण करत नाही.
ठीक आहे, मी खात्री करतो.
महाराष्ट्र दिनाला पण नाही एक.
करून घेतो मी खात्री.
हे ह्याच्यावर मला पोस्ट
शिंदे पोस्ट पोस्ट देऊन टाक. होऊन घेतो.
Okay, thank you sir.
आज पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त सहाय्यक निबंधक शहापूर कार्यालयामध्ये ध्वजारोहण झाला नाही. या संदर्भात आपण माननीय तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
वर्षानुवर्ष सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये एक मे असू असू द्या, पंधरा ऑगस्ट असू द्या किंवा सव्वीस जानेवारी, यांची एवढी प्रचंड मगरुरी आहे. एकही दिवस ते पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो किंवा एक मेला झेंडावंदन करतच नाही आणि हा राष्ट्राचा अपमान आहे. तरी माननीय तहसीलदारांना व कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे का यांच्यावर प्रशासकीय कारवाई करावी.
News reporter Deepak Chande, Mashal news network.